तर हॅलो गाईज, तर आम्ही चाललेलो आहे बड्डेला.
हा हा गाईज, इकडे बघ, शिवकडे बघ ग.
तर तुम्ही बघू शकता आमचा अवतार असा आहे आणि आता सगळे आलेले आहेत रेडी व्हायला. सो ही भार्गवी पुण्यावरून आली, इकडे रेडी व्हायला आली आमच्या घरी.
हो.
इकडे तिला येता आलं नाही रेडी होऊन आणि मला आल्याला सांगते का, मामी मी स्ट्रेटनिंग केली.
हा.
तर तिची हे बघा तुम्ही, ती बघ ना बघते कशी. तर तुम्ही बघा, तुम्ही म्हणाल की सारखे सारखेच तुझे बड्डेचे ब्लॉग असतात, तर असं काही नाही आहे. तर आमच्याकडे बड्डे आहेतच, तर मला करावेच लागतात ब्लॉग. सो आणि मी असं ठरवलं की आता डेली ब्लॉग टाकायचे जे काय असेल ते. सो मी आता आवरते आणि तुम्हाला दाखवते की पुढे काय नियोजन आहे ते. आणि चिमोडीचा मेकअप चालू आहे इकडे. तर काही बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे रेडी झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी नंतर माझा लुक काय आहे ते. आणि खूप उशीर झालेला आहे, सगळ्यांचे फोनवर फोन येतात आहेत. सो आता आम्ही निघालो आहे, नंतर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते काय काय ते. चलो गाईज, माझ्या मुलांची त्यामध्ये बुटं सापडे ना, खूप गडबड अशी झाली आणि काय विचारूच नका. करते तुम्हाला मी नंतर कंटिन्यू करूयात. तर गाईज, अशा प्रकारे असा आम्हाला उशीर झालेला आहे आणि लोणावळ्यामध्ये नाक्यावरती
गाईस, आता आम्ही वडापाव खाणार, मग जाणार.
तर झोटा. तर उशीर झालेला आहे आणि ऑलरेडी नाक्यावर गर्दी आहे. आता बघू कसं जाऊयात ते. सगळे गेले का ग?
हा.
राहिलोय फक्त आम्हीच असं वाटतंय मला. हो की नाही हर्षू? तर अशा प्रकारे नाक्यावरती आहे ना काहीतरी लग्न होतं कोणाचं मे बी, त्यामुळे अशी गर्दी फार होती, त्यामुळे आम्हाला जायला पण उशीर. ही आत्ता झाली आहे बड्डे बॉयची एंट्री. आणि गाईज, ही आमची फॅमिली म्हणजे माझी वहिनी, माझ्या जावा, माझी नंदा, माझ्या लेकी, सगळे आम्ही अशा प्रकारे रेडी झालेलो आहे. बघू शकता तुम्ही सगळे कसे दिसतात वगैरे. आणि माझे सासरे, हे माझे नंदेचे मिस्टर. आणि अशा प्रकारे बड्डे चालू होता.
काढते ना तू, कशी काढतो, काय करते?
गाईज, केक कटिंग चालू होता आणि सगळेजण मस्त क्लॅप करत होते. सगळे चिल्ड्रन गँग वरती होते आणि बर्थडे बॉय तर काही बघूच नका, इतकं खुश होता, इतकं खुश होता की नंतर बड्डेचा केक कट कर झालं तर त्याच्यासाठी सॉन्ग लावलं होतं. ते सॉन्गवर इतका छान डान्स करत होता की काय बघूच नका. आणि फुल हॅप्पी होता, बिलकुल रडू वगैरे नाही, कारण त्याच्या एजची मुले भरपूर रडत असतात, पण त्याने बिलकुल असा त्रास दिला नाही. फुल हॅप्पी होता तो. आणि बघू शकता पुढे मी ते पण ते घेतलेले आहेत त्याचे मुमेंट.
नाचा. अरे बाकीच्या नाचा, करा डान्स, नाच नाचा लवकर पटकन. श्रेया डान्स कर, कर की.
कर माऊ डान्स कर, कर ना, कर डान्स कर.
अशा प्रकारे खूप साऱ्या म्हणजे लोकं आले होते बड्डेला. पूर्ण हॉल भरून बाहेरही लोकं उभे होते. सो मी तुम्हाला दाखवले बघा, अशा प्रकारे सगळेजण जमा झाले होते आणि फुल एन्जॉय केला सगळ्यांनी. इथे सोन्याचा व्हिडिओ कॉल चालू होता, तो बाहेरून व्हिडिओ कॉलवरती एन्जॉय करत होता बड्डे.
My model and this is one second one.
तर गाईज, आम्ही कुठेही गेले तर फोटोशूट आणि व्हिडिओ शूट बिलकुल सोडत नाही. तसंच अशाच प्रकारे लाईनमध्ये आम्ही फोटोसाठी थांबलो होतो, तिने व्हिडिओ काढला. सो बघून घ्या सगळ्यांचा लुक.
गाईज, बच्चा लोकला भूक लागली, सो मी त्यांना घेऊन इकडे आली, लाईन मध्ये उभं राहिली मी. इकडे हाय श्रेया, आधी कुठे गेला? आम्ही आहे लाईनला उभे.
इकडे पिल्लांना जेवायला खूप भूक लागली होती. सो मी त्यांना प्लेटी वगैरे भरून दिल्या आणि मस्तपैकी एक साईडला जेवायला सांगितलं आणि मस्तपैकी त्यांनी जेवण केलं. आतूचे लवर आहेत ते, सगळ्यांना आतूला एक एक बाईट भरवलं.
कसं आहे जेवण? जेवण कसं आहे? दीदी, अगस्त्यचे आई बाबा, अगस्त्यचे मामी आहेत सगळे. आत्या आहेत, पूजाच्या आत्या सासू आहेत, ते माझे ब्लॉग बघतात गाईस, तर त्यांचा रिव्ह्यू ऐका. कसे होतात ब्लॉग वगैरे?
खूप छान असतात.
हा ना? तुम्ही बघता ना?
हो, मी पाहते, खूप छान असतात.
Thank you. असंच सपोर्ट करा आणि दुसऱ्यांना शेअर पण करा.
तर गाईज, इथं माझ्या कन्यांना खूप डान्स करायचा होता. सो त्या कन्या माझ्या डान्स करायला गेल्यात. बघू शकता तुम्ही त्यांचा डान्स.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी आज गुलाबी, पागल करते तिची मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. आहा आहा, कडक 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 कडक, वायकर वायकर, कडक.
ओ कडक साठे साठे जोरात आहे तुम्ही. ब्लॉग कसं काय माझा ब्लॉग?
याच बघतो हा.
एवढा लेट का आले तुम्ही?
लेट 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 सांगितलं म्हणून लेट आलोय.
बघा, लेटच जेवायचं, जेवायचं पण लेट,
नाही नाही, सर्वात लेट सांगितलं त्यांनी म्हणून लेट आलोय.
जेवायचं पण लेट.
Yes, thank you.
आता हे पण म्हणा ना, जेवायचं पण लेट.
जेवायला आहे का बरं?
हा, पूजा जेवायला आहे का म्हणतात ते? तुम्ही गाईज, आमचा बर्थडे बॉय बिलकुल रडला नाही, फुल हॅपी हॅपी आहे. असे बाकीचे बर्थडे बॉय फार रडतात, पण आमचा बेबी फार गुड बॉय आहे. आणि बूट घेऊन बसले ते, बूट घेऊन बसले, त्याचे बूट कोण नाही नेणार आहे.
इथे चालू आहे फोटो सेशन. आजोबांना खूप आवडलं नातींनी डान्स केलेला, सो आजोबांना त्यांचा मोह आवरेना, सो ते त्यांच्यासोबत फोटो काढायला गेले. आजोबा विथ त्यांचे नाती आणि नातूंसोबत फोटो काढतात ते बघू शकता. आणि परत डान्स चालू केलेला आहे मुलींनी.
साडूला काय झालं? एक फोटो नाही. हा, आमच्या साडूला तर काय घेऊन यायचं ना, यायचं मस्त दाबून जेवायचं आणि परत परत हा आमचं झालं.
परत एकदा काय ऐकू दे, किती बडबड आली आहे सगळी.
नाही नाही, झालं असं बरोबर आहे. फोटोसाठी थांबलेलो.
बाय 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 कर.
3 दिवस जेवले नाही आणि आज बर्थडेला आले. त्यांना आमंत्रण आलं होतं 2 दिवस अगोदर. हे एक आणि इकडं हे रील स्टार,
येस, ठेचा घेत
यांना 2 दिवस जेवले नाही.
समजू शकता गाईस तुम्ही की काय करते ते. गाईज, ही प्लेट माझी आणि छकुलीची नाही तर म्हणाल की माझ्या एकटीची आहे. मी दोघींसाठी कधी एवढं.
एकटीची आहे आणि 2 दिवस जेवली नाही ती, आज बर्थडे वरती त्यासाठी जेवायला आलेली आहे ही रील स्टार.
येस गाईज, बरोबर.
गाईज, इथे आमचा छोटा धीर आहे, तो आमची सगळ्यांची खेचतो, आमच्या चारी बहिणींची. सो कोणी सिरियस घेऊ नका, कारण की तो अशा आम्ही असंच मजाक मस्ती करत असतो नेहमी.
बघा यांचं जेवण, बघा बघा, 2 दिवस खाणे नाही इथं तर 4 दिवस जेवले नाही बर्थडे म्हणून. यांना आता काय बोलायचं, 4 दिवस जेवले नाही होय.
आम्हाला घरी जेवायला देत नाही, त्याच्यामुळे.
हा हे बघा, 4 दिवस जेवले नव्हते, त्यांना आज आमंत्रण आलं तर त्यांचं ताट बघा, खाते घरी पावशेर. इथं बघा, हे बघा.
गाईज, सगळे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की सगळे म्हणजे त्यांची पॅकिंग वगैरे चालू होतं, जे काही गिफ्ट आले ते ठेवायचं गाडीमध्ये चालू होतं. पण बर्थडे बॉय इतकं खुश होता की कोणी तिकडे काही करा, मला सायकल भेटते ना, मी फुल खुश आहे. बघू शकता त्याचा हॅपीनेस इतकं.
Waiting mummy waiting.
पूजा, अनुभव, मम्मी पप्पा, खूप छान असा बर्थडे झाला.
Agastya, happy birthday once again. चला घेऊन, सायकल घेऊन चला. अय, फुल त्या सायकलवर फिदा झाले ते. Bye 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 and naughty bye bye. अगो बाई, अगो बाई, अगो बाई. इकडे बघ, मला बाय करू दे. तर काही अशा प्रकारे आम्ही आत्ता आलेलो आहे घरी. वाजलेले आहेत 11. सो छान बर्थडे सेलिब्रेशन झालं. तर नक्की सांगा बड्डे कसा झाला, काय झालं, आम्ही सगळे कशा दिसत होतो, कसा लुक होता सगळ्यांचा आणि छानपैकी एन्जॉय केलं सगळ्यांनी आम्ही. सो अगस्त्य पण खूप खुश होता. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, keep watching our blog. Say share, like, subscribe.
Share, like.
आणि हे पण बोल हिंदीमध्ये.